बेडी या मालिकेच्या दहा जानेवारीच्या भागामध्ये विनू सांगत असतो, सावी तू आता आपल्याचकडे राहणार का? यावरती राघव म्हणतो, हो बाळा, सावी आता तुझ्यासोबत राहणार आहे, तुम्ही दोघांनी इथेच राहायचं आहे. असं म्हटल्यावरती विनू आणि सावी दोघंजण खूप खुश होतात. राघव म्हणतो, तुम्ही दोघांनी छानपैकी आतमध्ये खेळा जा. आणि त्यानंतर राघव सांगतो, मी आणि सिंधू आम्ही दोघांनी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. आम्ही दोघांनी सावीचं को पॅरेंटिंग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. असं म्हटल्यावरती रत्नाकर म्हणतो, राघव तुझं म्हणणं मला पटलेलं आहे. रुक्मिणी म्हणते, मला हे अजिबात पटलेलं नाही आहे. एक कुटुंब प्रमुख म्हणून मला या गोष्टीचा पुरावा पाहिजे आहे. मला पुरावा पाहिजे की सावी या घरची नात आहे. राघव म्हणतो, मला माहिती आहे ना सावी या घरची नात आहे, माझा सिंधूवरती विश्वास आहे, सिंधू माझ्याशी कधीच खोटं बोलणार नाही. यावरती रेश्मा म्हणते, पण पुरावा काय? यावरती राघव म्हणतो, जे काकूला सांगितलंय तेच तुला रेश्मा सांगतो. परत सावी माझी मुलगी आहे किंवा नाही या गोष्टीवरती जर कोणी प्रश्न उचलला तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही. इकडे आता राणीचा नुसता जळफळाट होत असतो. ती विचार करते की खरंच सिंधू ज्या वेळेला आली तेव्हा काकू मला जे सांगत होत्या ते मी ऐकलं असतं तर ही वेळ आलीच नसती. यावरती रुक्मिणी म्हणते, मला पुरावा पाहिजे, तसाच तो पुरावा राणीला सुद्धा पाहिजे असेलच ना. राघव म्हणतो, जे उत्तर माझं तुझ्यासाठी तेच माझं उत्तर सगळ्यांसाठी असणार आहे. माझा सिंधूवरती विश्वास आहे, सिंधू माझ्याशी कधीच खोटं बोलत नाही आणि हाच माझ्यासाठी मोठा पुरावा आहे. रुक्मिणी म्हणते, अरे पण राणीला हा पुरावा चालणार आहे का? कारण तुझ्या मुलीचं संगोपन शेवटी तीच करणार आहे ना, मग तिला विचार की. यावरती राघव म्हणतो, बोल मधू, तुला या गोष्टीचा काही प्रॉब्लेम आहे का? तू कुणाच्या दबावाखाली येऊन हे सगळं बोलू नकोस. यावरती आता मात्र रुक्मिणी म्हणते, तू तिला विचारतोयस की तिच्यावरती अधिकार गाजवतोयस? यावरती राघव म्हणतो, मधू बोल, तुझं काय याच्यावरती म्हणणं आहे? आता मात्र मधू काहीच बोलत नाही. रत्नाकर म्हणतो, हे बघ, तू कुणाच्याही प्रेशरमध्ये येऊ नकोस, तुझ्या मनाला जे पटतंय, तुला जे वाटतंय ते तू बोल. राणी विचार करते, मला सुद्धा काकूंचंच म्हणणं पटतंय, पण आत्ता जर मी राघवला विरोध केला तर मात्र गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड होतील आणि आता या गोष्टींसाठी राघव माझ्यावरतीच चिडेल. त्यामुळे राणी सांगते, मला हे मान्य आहे. आता मात्र इकडे रुक्मिणीचा चेहराच बदलतो आणि ती म्हणते, हे बघ राघव, तुझं हे वागणं मला पटत नाहीये. ही सिंधू इतकी मोठी स्वाभिमानाचे डंके पेटत असते, मग स्वाभिमानी सिंधू आपला स्वाभिमान गोंडाळून आपल्या घरी राहायला आलीच कशी? मोठा स्वाभिमान स्वाभिमान करते ते काही नाही, हिला फक्त आपल्या प्रॉपर्टीवरती अधिकार गाजवायचा आहे. हिला रत्नपारख्यांची प्रॉपर्टी पाहिजे म्हणून आणि म्हणून फक्त ही आलेली आहे.
यावरती सिंधू म्हणते, तुमची ना तुमची विचार करण्याची पद्धतच तशी आहे, त्यामुळे तुम्ही तसाच विचार करणार, पण मी इथे राहणार नाही आहे. फक्त आजचा दिवस मी इथे राहणार आहे, मी पुण्यात राहणार आहे, पण फक्त पुण्यात राहणार, पण मी या घरात बिलकुल राहणार नाही. तुमच्या प्रॉपर्टीचा, तुमच्या पैशाचा मला बिलकुल बिलकुल काहीही माज नाही आहे किंवा मला हाव नाही आहे. माझं आणि राघवचं ठरलेलं आहे की आम्ही को पॅरेंटिंग करणार, म्हणून मी पुण्यात राहणार, पण तुमच्या प्रॉपर्टीमधला एक साधा हिस्सा पण मला नको आहे. राघव म्हणतो, पण इथे ज्या वेळेला सिंधू येईल किंवा आज ती इथे राहणार आहे तर माझी मुलगी आणि माझ्या मुलीची आई या दोघींचा जर या घरामध्ये कोणी अपमान करण्याचा विचार जरी केला ना तरी गाठ माझ्याशी आहे, यांचा अपमान करायचा कुणी हिंमत करायची नाही. रेश्मा म्हणते, हे बरं आहे आता, म्हणजे आता ही राघव भाऊजींच्या मुलीची आई झाली, म्हणजे हे आता आई वडील म्हणून एकत्र राहणार, कधीतरी नवरा बायको म्हणून एकत्र आले तर. यावरती रुक्मिणी चिडते आणि रेश्मा बास कर, मला कुणाचं काही म्हणणं ऐकायचंच नाहीये असं म्हणत रुक्मिणी नुसती तिळपापड होते. आता मात्र सिंधू आपल्या रूममध्ये सावीला घेऊन येते आणि राघव बाल्कनीमध्ये येतो. दोघंही जण अस्वस्थ असतात आणि को पॅरेंटिंगचं कसं ठरलं काय ठरलं हे या दोघांनी सगळ्यांसमोर तर सांगितलेलं असतं, पण दोघांच्यामध्ये समझोता कधी झाला आत्तापर्यंत आपल्याला दोघं जण भांडतानाच दिसलेली असतात. मग ही दोघं जण भांडणं विसरून एकत्र कधी आली हे मात्र आता आपल्याला दाखवलं जातं. इकडे आता राघव आणि सिंधू यांना आपण घालवलेले गोड क्षण आठवत असतात आणि दोघं जण एकमेकांच्या आठवणीमध्ये रममाण झालेले असतात. त्याच वेळेला थोड्या वेळ आधी घडलेला प्रकार आपल्याला दाखवला जातो की या दोघांनी को पॅरेंटिंगचा निर्णय कसा घेतला. इकडे आता राजश्रीने दोघांनाही समोरासमोर उभं करून सांगितलेलं असतं, एक लक्षात घ्या, तुम्ही दोघं जण भांडताय, तुम्ही दोघं जण एकमेकांसोबत भांडताय, पण या सगळ्यामध्ये तुमच्या भांडणामध्ये तुमच्या मुलीला त्रास होता कामा नये. जर का तुम्ही दोघं जण असेच भांडत राहिलात तर मात्र मला सावीला सावीला तुमच्या दोघांच्याही ताब्यात देता येणार नाही. तुम्ही तुमची भांडण मिटवा, आपसातले मतभेद संपवा आणि तर आणि तरच मी सावीला या घरातून म्हणजे आपल्या इथे घेऊन जाईन असं म्हणत दोघांनाही वेळ देत राजश्री सावीच्या बाजूला बसते. राघव म्हणतो, खरंच सॉरी, म्हणजे सिंधू माझं चुकलं, मी तुझ्याशी दोन तीन दिवस ज्या प्रकारे वागतोय ना तो प्रकार खूप चुकीचा आहे, मी तुझ्याशी हे असं वागायला नको होतं. यावरती सिंधू म्हणते, मी पण चुकले, मी तुम्हाला सावीबद्दल सांगायला हवं होतं. राघव म्हणतो, मला तेच तर विचारायचं आहे, तू का नाही सांगितलंस? सिंधू म्हणते, आधी मला वाटलं होतं की तुम्ही मला शोधत याल, पण तुम्ही माझा शोध पण घेतला नाहीत, पोलीस ऑफिसरला काय कठीण आहे. पण नंतर मला समजलं की तुम्हाला माझी डेड बॉडी दुसऱ्या बाईची सापडली, पण आत्ता ज्या वेळेला दहीगावला तुम्ही मला भेटलात तेव्हासुद्धा मी सांगितलं नाही, कारण तुमचं आणि मधुताईंचं लग्न झालंय हे मला समजलं होतं, मग त्यामुळे मी सांगणार नव्हते. राघव म्हणतो, या सगळ्या गैरसमजुतीमुळे आपल्या सावीवरती परिणाम व्हायला नको. सिंधू म्हणते, ठीक आहे, मी तुम्हाला सावीला हवे तेव्हा भेटून देईन, पण तुमच्या घरी मी राहणार नाही, मी राहणार पुण्यातच, पण वेगळं घर घेऊन. तुम्हाला जेव्हा सावीला भेटायचंय तेव्हा तुम्ही भेटायचं. राघव म्हणतो, प्रॉमिस?
पण तू सावीला मला नेहमी भेटू देशील? सिंधू म्हणते हो, तुम्ही तुमचं प्रॉमिस पाळा, मी माझं प्रॉमिस पाळेन, असं म्हणत दोघांच्यामध्ये डील झालेली असते. एकमेकांना वचन देत दोघांनी को पॅरेंटिंग करत सिंधू आता पुण्यात राहणार असते. आता मात्र राजश्री खुश होते आणि आपल्या नातीला जवळ घेते. हा सगळा प्रकार थोड्या वेळापूर्वी घडलेला असतो आणि त्यामुळे दोघांनी को पॅरेंटिंगचं आपल्या सगळ्या फॅमिलीसमोर ठेवलेलं असतं. तोपर्यंत आता इकडे सगळं स्थिरस्थावर झालंय म्हटल्यावरती राजश्रीला चैन कुठची पडायची, म्हणजे ऋतुजाला चैनच पडत नाही. ऋतुजा विचार करते काहीही झालं तरी मला या आगीमध्ये ठिणगी ओतायलाच पाहिजे. आग पेटली नाही, शांतच राहिली तर रत्नपारख्यांचा वाडा असा दणाणेल कसा. मग ती विचार करते काय करू काय करू, आणि मग ती रत्नाकरच्या इथे येते आणि म्हणते काय भाऊजी, काय म्हणते तुमची सुनबाई? रत्नाकर म्हणतो ऋतुजा तुला आज काही किटी पार्टी वगैरे नाही आहे का? आणि नसेल ना किटी पार्टी तर जा जरा देवखोलीमध्ये जा आणि जप कर. ऋतुजा म्हणते काय प्रश्न विचारला, मी साधं एक विचारलं की आत्ता नवीन निर्माण झालेलं तुमच्या नात्याबद्दल. यावरती रुक्मिणी म्हणते या आधी पण मी सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि यानंतर पण मी सगळ्यांना सांगू इच्छिते की कोणतंही नातं मी मी असं स्वीकारणार नाही. मला नवीन नाती जोडता येत नाहीत आणि पटकन कुणाला स्वीकारता येत नाही. रत्नाकर म्हणतो नवीन नाती नाही येत ही, हे सात वर्षापूर्वीचंच आपलं नातं आहे, सावी ही आपलं रक्त आहे. असं म्हणत असताना रुक्मिणी सांगते नाही, या सिंधूने चेकमेटचा गेम खेळलाय, तुला राणीचा विचार येतो का? राणीच्या जीवावरती काय बेतत असेल ते, तुम्हाला कुणाला राणीचं काही पडलेलंच नाहीये. राजश्री म्हणते पण वहिनी सावी सुद्धा आपलीच नात आहे ना, त्याचा पण आपण विचार करायला पाहिजे. यावरती रुक्मिणी म्हणते तुम्हाला सगळ्यांना सिंधूने आपल्या जाळ्यात अडकवलंय आणि तुम्ही सगळेजण मूर्खासारखे याच्यात अडकलायत. तितक्यात तिथे आवाज वाढवत अन्वी येत. अन्वी म्हणते तू का गं अशी वागतेस, म्हणजे तुला कळत नाहीये का की सिम्माला किती अत्याचार होतोय? आणि तुम्हाला माहिती आहे ना की एखादं कर्म जर आपण केलं ना तर ते आपल्याकडे फिरून येतच, म्हणजे कर्मा स्पेअर नो वन, कर्म केलेलं हे परत त्याच्याकडे येतं. याच्यावरती रुक्मिणी म्हणते हो तर कर्मा स्पेअर नो वन, कारण का सिंधूने जे कर्म केले तेच ती भोगते. अन्वी म्हणते नाही, सिंधू मामीने काहीच केलेलं नाही, केलंय ते सगळं या तुमच्या लाडकी सून मधू आहे ना मधुराणी तिने, कारण तिने राघव मामा आणि सिम्मा यांच्यामध्ये फूट पाडून दोघांना वेगळं केलंय आणि आता तिच्यावरती ती वेळ आली, तिच्याच औषधाची टेस्ट तिला चाखायला मिळाले आणि तुम्हाला सिंधू मामीचं काही पडलेलंच नाहीये. रुक्मिणी चिडते आणि म्हणते झालं असेल आगावगिरी करून तर फॉर चेंज जा कॉलेजला जा, असं म्हणत ती आता अन्वीला कॉलेजला पाठवते. पण अन्वी कुठली ऐकायला, अन्वी म्हणते तुम्हाला कळत नाही, तुमच्या लाडक्या मधूने या दोघांच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला पण कर्मा फिरून परत आलाय आणि या दोघांना एकत्र येऊन मधूला तुमच्या शिक्षा मिळणार. मधूला हे वाक्य अगदी जीवाला लागतं कारण सेम तसंच असतं, मधूच्या कर्माची शिक्षा मधूला मिळत असते. आणि मधू विचार करते खरंच म्हणजे राघव सावीप्रमाणे सावीसाठी सिंधूच्या मागे गेला तर. इकडे अन्वीच्या वेळेला सिंधूकडे येते, सिंधू म्हणते बरोबर आहे, म्हणजे आता राणीताईंना किंवा मधुताईंना कठीणच जात असेल ना हे सगळं एक्सेप्ट करायला. माझ्या मुलीला त्या कशा काय एक्सेप्ट करतील? यावरती अन्वी म्हणते, तू अजूनही अजूनही तू तिचीच बाजू घेतेस. सिंधू म्हणते, आता मला कुणाच्याही मध्ये यायचं नाही. खरं तर राघवने आता मात्र समजून घेतलं पाहिजे. आणि आता राघव इकडे राणीवरती चिडलेला असतो आणि तुझ्यामुळे माझं आयुष्य बर्बाद झालं. एकदा माझ्या मुलाला मी तुझ्यामुळे कमावलंय, तुझ्या आगावगिरीमुळे माझा मुलगा माझ्या हातातून निघून गेलेला आहे आणि आता नाही, आता मात्र तुला मी सोडणार नाही. माझ्या मुलीच्या आणि माझ्यामध्ये जो कुणी येईल ना त्याला मी सोडणार नाही, असं म्हणत आता मात्र राघवने राणीवरती चांगलाच राग काढलेला असतो. या सगळ्यामधून राणीला खरंच तिच्या कर्माची शिक्षा मिळणार असते आणि इथूनच सुरुवात झालेली असते. मालिकेमध्ये राणी आणि राघव यांचं नातं तुटून सिंधू आणि राघव हे एकत्र येणार आणि मालिका पाहायला फार रंजकच ठरणार.